नमस्कार, आपण पाहताय Sangli News. बच्चू कडूंसाठी इस्लामपूर शहर कडकडीत बंद, मागण्या मान्य झाल्याने आंदोलन स्थगित. प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा आणि माजी राज्यमंत्री बच्चू कडू हे अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे 7 दिवसांपासून आंदोलन करत होते. राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या आणि दिव्यांग व विधवांना 6,000 रुपये मानधन द्या व जिल्हा परिषद शाळा वाचवा या प्रमुख मागण्यांसह विविध 17 मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले होते. राज्य सरकारकडून त्यांची मनधरणी केली जात होती, परंतु ठोस निर्णय लागेपर्यंत उपोषण सोडणार नाही अशी भूमिका बच्चू कडू यांनी घेतली होती. सांगली जिल्ह्यातील क्रांतिकारक वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील प्रहार संघटना सर्वपक्षीय व समविचारी पक्षांच्या वतीने कडकडीत बंदची हाक दिली होती. शनिवारी इस्लामपूरमधील सर्वच व्यापारी पेठांमध्ये या बंदचा परिणाम पाहायला मिळाला. सर्व व्यापारी व व्यावसायिकांनी या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. इस्लामपूरमधील भाजी मंडई, गांधी चौक, यल्लम्मा चौक, तहसीलदार कार्यालय परिसर, विद्यामंदिर परिसर, शिराळा नाका, उरण नाका यासह सर्वसामान्य व्यापारी वर्ग व नागरिकांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनाला व इस्लामपूर येथील साखळी उपोषणाला पाठिंबा दर्शविला. दरम्यान दुपारी राज्य सरकारने बच्चू कडू यांना त्यांच्या सर्व मागण्या पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिले व अन्नत्याग आंदोलन स्थगित करण्याची विनंती केली. त्याला मान देऊन प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी हे आंदोलन स्थगित केले. त्यामुळे इस्लामपूर येथील प्रहार संघटनेचे साखळी उपोषण मागे घेतल्याचे प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील, दिव्यांग क्रांती संघटनेचे रामदास कोळी, प्रहार शिक्षक संघटनेचे चंद्रशेखर क्षीरसागर यांनी जाहीर केले. या आंदोलनस्थळी बोलताना प्रहारचे कार्यकर्ते.
प्रहार संघटनेच्या वतीनं माजी आमदार बच्चू कडू साहेब यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून इस्लामपूर शहरात प्रहार संघटनेच्या वतीनं व समविचारी सर्व संघटनांच्या वतीनं त्यांच्या अन्नत्याग उपोषणाला पाठिंबा म्हणून इथंही साखळी उपोषण सुरू आहे. आणि यासाठी आज इस्लामपूर बंदची हाक सर्व समविचारी पक्षांनी व चळवळी आणि सामाजिक संस्थांनी दिलेली आहे.
मी बबन आकाराम जाधव, इस्लामपूर प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना शहर अध्यक्ष. आज गेले 7 दिवस झालं मोझरी अमरावती तुकडोजी महाराजांच्या समाधीजवळ आमचे दिव्यांगांचे आराध्य दैवत, शेतकऱ्यांचे आराध्य दैवत, सर्वसामान्यांचे आराध्य दैवत माननीय बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. तर त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज गेले 6 दिवस झालं आम्ही इस्लामपूर वाळवा तालुका इस्लामपूर येथे तहसीलदार कार्यालयासमोर दिव्यांग बांधव, शेतकरी बंधू व सामाजिक राजकीय सर्व राजकीय संघटना व राजकीय पक्ष यांनी आम्हाला
Reporter Mosim Wankar, Sangli news, Islampur.